पुणे महापालिकेच्या दोन अधिकाऱ्यांनी त्यांच्या हाताखाली काम करणाऱ्या एका महिलेसोबत अश्लील बोलून विनयभंग केल्याचा प्रकार समोर आला आहे. याबाबत सहकार नगर पोलीस ठाण्यात पालिकेच्या मुकादम व सॅनिटरी इन्स्पेक्टरवर विनयभंगाचा गुन्हा दाखल केलाय. ही घटना एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस ते चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत घडली. या प्रकारामुळे महापालिकेच्या आरोग्य विभागात खळबळ उडाली आहे. याबाबत पस्तीस वर्षीय महिलेने मंगळवारी दिनांक सात रोजी सहकार नगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून मुकादम रोहिदास फुंदे वय पन्नास, राहणार चव्हाण नगर पुणे, सॅनिटरी इन्स्पेक्टर दिनेश सोनवणे वय चाळीस यांच्यावर I P C तीनशे चौपन्न अ, तीनशे चौपन्न ड, चौतीस नुसार गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार पद्मावती येथील एका आरोग्य कोठीवर घडला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित महिला महापालिकेत चतुर्थ श्रेणी कामगार असून स्वच्छता कर्मचारी आहेत. त्या पद्मावती येथील एका आरोग्य कोठीवर नेमणूक आहेत. तर फुंदे ठेकेदार तर विभागाचा आरोग्य निरीक्षक म्हणून सोनावणे यांच्याकडे जबाबदारी आहे. पीडित महिलेने काही कारणास्तव बदली कामगार लावलेला होता. मुकादम फुंदे यांनी याबाबत आक्षेप घेतला. फिर्यादी यांना एकटे गाठून त्यांना तुम्ही तुमचे सफाईचे काम करण्यासाठी हाताखाली माणूस लावलाय, त्याला कशाला पैसे देताय, त्याच्या बदल्यात हॉटेलवर चल, साहेबांना खुश कर आणि बसुन पगार घ्या असे म्हणून शारीरिक संबंधाची मागणी केली. त्याच आरोपीने फिर्यादी यांना अश्लील स्पर्श करून सातत्याने अश्लील शेरेबाजी व संभाषण करून फोनवर शारीरिक संबंधाची मागणी करून स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केल्याचे तक्रारीत नमूद केले आहे. पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक साळुंके करीत आहेत.